मंडळी, इन्स्टाग्राम उघडलं ना उघडलं दर दोन रील्स नंतर सय्यारा या सिनेमाचे किंवा तो सिनेमा थिएटरमध्ये बघत असताना प्रेक्षकांच्या रिॲक्शनचे रील्स आपल्याला बघायला मिळतात. यात कोण रडतंय तर कोण फार बेशुद्ध झाल्याच्या सुद्धा रील्स बघायला मिळाल्या, ज्यानं खरंच हा सिनेमा इतका भारी आहे का बाबा असं वाटू लागलं. ज्यानंतर ज्यानं त्यानं सिनेमाची तिकीटं काढायला सुरुवात केली. निब्बा निब्बींनी तर फार ॲडव्हान्स बुकिंग करून थिएटरमध्ये राडाच घातला. सोशल मीडियावरती तर नुसता धुमाकूळ घातलाय बघा या सिनेमानं. चार दिवस झाले तरी या सिनेमाची हाईप अजूनही तशीच आहे. आता तर त्या कबीर सिंगला सुद्धा मागे टाकलंय असं कळत आहे. तसं अठरा जुलैला हा सय्यारा नावाचा सिनेमा थिएटरामध्ये लागला आणि पहिल्याच दिवशी थेट एकवीस कोटी रुपये कमावले. नवा हिरो, नवी हिरोईन, तरीही एवढी मोठी कमाई म्हणजे मोठं कौतुकच म्हणायचं. यात अहान पांडे नावाचा सत्तावीस वर्षांचा तरुण क्रिश नावाच्या पात्रात दिसतोय, तर त्याच्या जोडीला बावीस वर्षांची अनित पड्डा नावाची तरुणी वाणीच्या भूमिकेत आहे. ही एक लव्ह स्टोरी आहे जी बघून काहींच्या भावना अनावर झाल्यात तर काहींनी पैसा बरबाद अशा कमेंट केल्यात. पण का या सिनेमात नेमकं असं काय आहे, या सिनेमाशी एवढी हाईप काय, स्टोरी काय, सगळंच सविस्तर बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, सय्यारा हा चित्रपटाच्या प्रदर्शनाआधीच त्याची जोरदार चर्चा रंगली किंवा ती हवा निर्माण करण्यात आली असं म्हणायला हरकत नाहीये. स्टार किडचा डेब्यू आणि मोठ्या प्रमोशन्स शिवाय तयार झालेला हा प्रोजेक्ट असल्यामुळे प्रेक्षकांची जरा जास्तच उत्सुकता होती. याचा फायदा त्याच्या ॲडव्हान्स बुकिंगमध्ये दिसून आला. मात्र प्रेक्षकांच्या जेवढ्या अपेक्षा होत्या त्याच्या तुलनेमध्ये चित्रपट कुठेतरी कमी पडतो असं वाटतं. हा, पण याचा अर्थ असा नाहीये की तो पाहण्यासारखाच नाहीये. आता आम्ही असं का म्हणतोय त्यालाही काही कारण आहेत. पहिलं म्हणजे ही फिल्म एका कोरियन फिल्मची कॉपी आहे आणि जिचं नाव आहे the moment to remember. सय्याराची सुरुवात एका मुलीच्या इंट्रोडक्शनने होते, जिथे तिचं कोर्ट मॅरेज होत असतं. मात्र ऐन लग्नाच्या दिवशीच मुलगा तिला सोडून दुसऱ्या मुलीकडे निघून जातो, ज्यानं तिला धक्का बसतो. ती पार डिप्रेशनमध्ये जाते, ज्यामुळे लोकांचा इंटरेस्ट वाढतो. केवळ दोन लोकांच्या भोवताली ही सगळी स्टोरी फिरलेली आहे. यातली हिरोईन ही एक पत्रकार असते, शिवाय तिला गाणी लिहिण्याचा शौक असतो, तर हिरो हा म्युझिक कंपोजर असतो. क्रिश कपूर असं यातील मेल कॅरेक्टरचं नाव आहे, तर वाणी असं फिमेल कॅरेक्टरचं नाव आहे. तिला अल्झायमर नावाच्या आजारानं ग्रासलेलं असतं. अल्झायमर ही एक विसरण्याचा आजार आहे. ज्यांना हा आजार असतो ते लोक त्यांच्या आयुष्यातील काही विशिष्ट गोष्टी विसरतात, पण ज्याप्रमाणे मूवीमध्ये दाखवलंय त्याप्रमाणे खऱ्या आयुष्यात मात्र हा आजार असा नसतो. काही ठराविक काळासाठी म्हणजे साधारण पाच ते दहा सेकंदासाठी या आजाराने ग्रासलेला व्यक्ती काही गोष्टी विसरू शकतो, मात्र त्यानंतर त्याला आठवायला सुरुवात होते. हा आजार पंचेचाळीस ते पन्नाशी नंतर होतो आणि वयानुसार विसरण्याचं प्रमाणही जास्त होतं. अजय देवगणच्या वडिलांना या आजारानं ग्रासलं होतं. पुढे त्यांच्या शेवटच्या काही दिवसात तर त्यांना काहीच आठवतही नव्हतं, अशी या आजाराने परिस्थिती होती. असो, यातील वाणी या कॅरेक्टरला हा आजार होतो. तिला गोष्टी आठवेनाशा होतात. पास्टमध्ये काय घडलंय हे तर तिला आठवत असतं, मात्र प्रेझेंटमध्ये काय होतंय हे मात्र ती विसरत असते.
हिरो एक स्ट्रगलर सिंगर असतो, त्याला भरपूर पैसा, नाव कमवायचं असतं, मात्र काही केलं ते होत नाही. त्यानंतर ही वाणी त्याच्या आयुष्यात येते आणि रातोरात तो एक सुपरस्टार बनून जातो. त्यानंतर अचानक ही दोघं सुद्धा गोव्यामध्ये असताना ती तिथून गायब होते. हा तिला दुनियाभर शोधतो. शोधत असताना दिल्ली, मुंबई, कलकत्ता, बेंगलोर अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे सिंगिंगचे शोज होतात. अशात एका शोला ती भेटते, पण तोपर्यंत तिची पूर्ण मेमरी ती घालून बसलेली असते. तो तिची मेमरी पुन्हा माघारी आणण्यासाठी प्रयत्न करतो आणि तिला पुन्हा एकदा सगळं काही आठवायला लागतं. झालं, संपली फिल्म. ही एक टिपिकल मोहित सुरी स्टाईलची फिल्म आहे. इमोशन्स, म्युझिक, थोडं थ्रिल. चित्रपटाची खरी ताकद म्हणजे त्याचे लीड कलाकार. कथा नॉर्मल वाटली तरी त्याचं सादरीकरण आणि अभिनय खूप चांगला आहे. पहिल्या भागात ही एक नॉर्मल लव्ह स्टोरी वाटते, पण इंटरव्हल नंतर ती एका वेगळ्या वळणावरती घेऊन जाते आणि शेवटी सगळ्यांना भावनिक करून सोडते. ज्या पद्धतीने या चित्रपटाला डायनॅमिक डेब्यू म्हणत जास्त चर्चेत ठेवलं गेलं ते जरा जास्त वाटतंय. तरीही हे मान्य करायला हवं की एक स्टारकिड फार कमी वेळात सिनेमा झळकतो, त्यामागे ना जास्त मीडिया इंटरॅक्शन ना पॅपराझी क्लिक्स आहेत. त्यामुळे हा चित्रपट थोडा वेगळा वाटतो आणि विशेषतः जेनझी प्रेक्षकांसाठी आकर्षक आहे. यात क्रिश कपूर म्हणजेच अहान पांडेचा परफॉर्मन्स प्रभावी आहे. फाईट सीन, रोमॅन्स, इमोशन्स सगळंच त्याने जे काही केले ते प्रामाणिकपणे केलेलं आहे. त्याच्यात एक इंटेन्सिटी आहे जी स्क्रीनवरती उठून दिसते. अनित पड्डा देखील सौंदर्य आणि अभिनयाचा समतोल साधते. राजेश कुमार, गीता अग्रवाल, वरुण बडोला आणि आलम खान यांनी आपापल्या भूमिकांमध्ये चांगलं योगदान दिलेलं आहे. विशेषतः आलम खानचं पात्र विशेष लक्ष वेधून घेतं. स्टोरी संकल्प सदाना यांची असून दिग्दर्शन मोहित सुरी यांनी केलेलं आहे. पण स्टोरीमध्ये अजून काही ट्विस्ट आणि घटकांची भर टाकता आली असती एवढं मात्र नक्की. पण दिग्दर्शन प्रभावी आहे. विशेषतः नवोदित कलाकारांना संधी देऊन त्यांचं उत्तम काम स्क्रीनवरती आणणं ही मोहित सुरींची खासियत इथेही जाणवते. चित्रपटाच्या म्युझिकबाबत खूप बोलायचं झालं तर त्यामध्ये फारसं नाविन्य नाही आहे. केवळ टायटल सॉंग्स चांगलं वाटतं, इतर गाणी विसरून जाण्यासारखी आहेत. मात्र एवढं सगळं असूनही हा सिनेमा अजूनही ट्रेंडिंगमध्ये आहे. आता या चित्रपटाच्या कलेक्शनबद्दल बोलायचं झालं तर सय्यारानं रिलीजच्या पहिल्या दिवशी एकवीस पूर्णांक पाच कोटींची कमाई केलेली आहे. दुसऱ्या दिवशी चित्रपटानं एकवीस पूर्णांक त्र्याण्णव टक्के वाढीसह सव्वीस कोटींची कमाई केली आहे आणि तिसऱ्या दिवशी चित्रपटानं सदतीस पूर्णांक पन्नास टक्के वाढीसह पस्तीस पूर्णांक पंच्याहत्तर कोटींची कमाई केली आहे. सॅकनिल्कच्या सुरुवातीच्या ट्रेंड रिपोर्टनुसार सय्यारानं रिलीजच्या चौथ्या दिवशी म्हणजे सोमवारी अठरा पूर्णांक सत्तावन्न कोटींचा गल्ला जमवलेला आहे आणि या चारही दिवसांची मिळून आतापर्यंत सय्यारानं एकशे एक पूर्णांक ब्याऐंशी कोटींची कमाई केली. आता एवढं सगळं सांगितल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला नव्या चेहऱ्यांची लव्ह स्टोरी बघायची असेल आणि थोडंसं इमोशनल कलेक्शन तुम्ही शोधत असाल तर सय्यारा नक्की बघा. आणि जर हा चित्रपट तुम्ही बघितला असेल तर तो तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आपला हा व्हिडिओ मराठी रिव्ह्यूचा व्हिडिओ आवडला असेल तर तेही कळवा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.